सावंतवाडीची मतमोजणी आता अंतिम टप्प्यात आहे. अत्यंत चारही बाजूने कडेकोट सुरक्षा, कुठलाही इथे अनुचित प्रकार घडलेला नाही आणि याचं सर्व श्रेय जातं ते आदरणीय या सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पी आय अमोल चव्हाण साहेबांना. चव्हाण साहेब, अभिनंदन. खूप सुंदर, प्रचंड प्रेशर होता, पण अतिशय अ, खिडीमिडीच्या वातावरणामध्ये आपण सगळ्यांना हँडल केलं. चारही बाजूंनी बॅरिकेड्स होते. अतिशय चांगल्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थाचं पालन झालेलं आहे. काय सांगा?
अतिशय अ, उत्तम सहकार्य केलेले सर्व उमेदवार, सर्व प्रतिनिधी, सर्व जनता यांनी अत्यंत संयम राखून तो विजय सोहळा जो आहे तो साजरा करावा अशी आमची विनंती आहे. आणि त्याचप्रमाणे तो बंदोबस्त आहे तो अत्यंत योग्य प्रमाणे पुढे देखील केला जाईल. बॅरिकेटिंगला जे काही लोकांनी सहकार्य केलं त्याबद्दल आभार. सर्व मीडिया आणि सर्व जनते देखील खूप खूप आभार.
साहेब, शेवटचा एक प्रश्न. अत्यंत म्हणजे सावंतवाडी शांत संयमी, आपण खूप ठिकाणी नोकरी केली असेल, पण इथल्या जनतेच्या अ, प्रतिसादाबद्दल किंवा सहकार्याबद्दल सावंतवाडीकरांना तुम्ही काय धन्यवाद द्याल?
अतिशय खूप खूप मनापासून धन्यवाद. अतिशय संयमी आणि शांत वृत्तीचे व्यक्ती आहेत तिथे, त्याबद्दल त्यांचं सहकार्य अतिशय उत्तम आहे आणि कुठल्याही प्रकारचे व्यक्ती समजावून सांगितल्यानंतर ते ऐकण्याची जी काही वृत्ती आहे, लिसनिंग पॉवर, ती अत्यंत उत्तम आहे. त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद चव्हाण साहेब, आपल्याला शुभेच्छा. हे होते पी आय अमोल चव्हाण, ज्यांनी कायदा आणि सुव्यवस्था इथे चोख पार पाडलेली आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी.